व्हायचे ते असे न व्हायचे, ते तसे न व्हायचे, ते असे न व्हायचे, गीत आजकाल हे हाय गुणगुणायचे, गीत आजकाल हे हाय गुणगुणायचे. टाळला जरी तुझा चंद्र मी कसा बसा, टाळला जरी तुझा चंद्र मी कसा बसा, चांदणे तरी तुझे आज गुंगुवायचे. ते तसे न व्हायचे, ते असे न व्हायचे, गीत आजकाल हे हाय गुणगुणायचे. कविता आहे औदुंबर. औदुंबराच्या सावलीपाशी एखादी गाय जशी रवंथ करीत बसते सावकाश, तशी आळवीत बसली आहेस माझ्या कविता सरत्या मैफलीच्या शांत रंगवेळी. औदुंबराच्या सावलीपाशी एखादी गाय जशी रवंथ करीत बसते सावकाश, तशी आळवीत बसली आहेस माझ्या कविता सरत्या मैफलीच्या शांत रंगवेळी. म्हणूनच मी संपल्याचं दुःख नाही, म्हणूनच मी संपल्याचं दुःख नाही, माझ्या अस्तित्वाच्या पुसट रेषा अद्याप उमटत आहेत तुझ्या काळीज घरट्यातून खोल सखोल जोगियागत. म्हणूनच मी संपल्याचं दुःख नाही, माझ्या अस्तित्वाच्या पुसट रेषा अद्याप उमटत आहेत तुझ्या काळीज घरट्यातून खोल सखोल जोगियागत. जिंदगी तो उस चिड़िया का नाम है जो दाना चुगने से पहले ही आसमां हो गई. जिंदगी तो उस चिड़िया का नाम है जो दाना चुगने से पहले ही आसमां हो गई. का कुणास ठाऊक औदुंबरानं फुलांना जन्म दिल्याचं कोणी आश्चर्यच व्यक्त करीत नाही हल्ली. का कुणास ठाऊक औदुंबरानं फुलांना जन्म दिल्याचं कोणी आश्चर्यच व्यक्त करीत नाही.
तुला औदुंबराचं फुल.